नमस्कार, आज आपण बनवूया शेपूची भाजी. त्यासाठी मी येथे एक जुडी शेपूची 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून तिला बारीक कट केलेली आहे. त्यानंतर मी येथे मुगाची डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून तिला 10 मिनिटं भिजत ठेवलेली आहे. आणि त्यासाठी आपण येथे लसूण, हिरवी मिरची, कांदा आणि टमॅटो घेतलेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी येथे कढई गरम करून त्यामध्ये 5-6 पाळ्या तेल घालून घेणार आहे आणि त्या तेलाला छान असे गरम होऊ देईल. तेल छान गरम झाल्यानंतर फोडणीला मी लसूण घालणार आहे. आता या ठिकाणी मी 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहे. त्यानंतर 7-8 मिरच्या बारीक कट करून त्यामध्ये घालून त्याला छान असे परतवून घेतलेले आहे. आणि येथे एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून तो देखील आपण त्या फोडणीत घालणार आहोत आणि त्याला छान असे आपण परतवून घेणार आहोत. त्यानंतर येथे मी छोटा टोमॅटो बारीक कट करून त्यामध्ये घालून त्याला देखील आपण छान असे परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी ते आपले छान असं परतवून झाल्यावर आपली 10 मिनिटाची डाळ छान अशी भिजलेली आहे. त्यानंतर आपण ती डाळ त्यामध्ये घालून घेऊ आणि त्याला देखील आपण मिनिटभर छान असे परतवून घेऊ. आता या ठिकाणी आपली ती डाळ त्यामध्ये छान असे परतवून झालेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये शेपूची भाजी घालून घेऊ आणि शेपूची भाजी घालून झाल्यानंतर त्यावर आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता या ठिकाणी आपण त्यावर चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. त्यानंतर आपण त्या भाजीला छान असे मिक्स करून घेऊ आणि डाळ, कांदा, टमॅटो, मिरची, लसूण आणि भाजी आपली छान अशी एकजीव होईपर्यंत आपण तिला परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपली भाजी छान अशी परतवत आलेली आहे आणि छान अशी एकजीव देखील झालेली आहे. त्यानंतर आपण गॅस स्लो करणार आहोत आणि त्यावर 7-8 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत आणि 7-8 मिनिटांनंतर आपण ते झाकण पुन्हा उघडून बघू. परंतु या ठिकाणी आपली भाजी अजून झालेली नाही आणि जरा ओलसर देखील दिसते, त्यामुळे आपण तिला छान असे परतवून त्यावर परत 4-5 मिनिटांसाठी झाकण ठेवून देणार आहोत. नंतर 4-5 मिनिटांनंतर ते झाकण खोलून बघू. आता या ठिकाणी आपली भाजी तयार झालेली आहे. चवीला खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा. बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.